जीवनामधला प्रत्येक क्षण हा अंतिम क्षण समजून प्रत्येकाने जीवनाचा आनंद लुटला पाहिजे, सुखी जीवन जगले पाहिजे, त्यातून सर्वांना आध्यात्मिक शांती लाभेल आणि जीवन जगण्याची प्रेरणा मिळेल, असं प्रतिपादन सुप्रसिद्ध व्याख्याते अविनाश भारती यांनी साई आदर्श मल्टीस्टेटच्या वर्धापन दिनानिमित्ताने आयोजित कार्यक्रमात केले. राहुरी फॅक्टरी येथे मुख्य शाखा असणाऱ्या साई आदर्श मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या मुख्य कार्यालयाच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्ताने सुप्रसिद्ध व्याख्याते अविनाश भारती यांचे जगूया आनंदाने या विषयावर व्याख्यान राहुरी फॅक्टरी येथील मंगल कार्यालयामध्ये संपन्न झाले.
वामनदादा कर्डकांच्या चार ओळीमध्ये शुभेच्छा देतो. वामनदादा कर्डकांनी असं लिहिलं, काळ्या धरणी वरले काळे, काळ्या धरणी वरले काळे, काळाने विणलेले जाळे, करील काही काळे आता काळ्या करणी सवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे, तुफानातले दिवे आम्ही हो, तुफानातले दिवे. आणि दिवा व्हायचंय तर तुफानातला व्हावं. जगायली पाहिजे. मान्य आहे तुम्ही तुमच्या जीवनाची पद्धती तुमच्या पद्धतीने जगायला हवी, पण आम्ही आमच्या सुखाच्या ज्या परिभाषा बदलल्यात ना, त्या बदललेल्या परिभाषा आम्हाला समजणं काळाची गरज आहे. माझ्या पुढे अशी एक पिढी बसतीये, अशी एक पिढी बसतीये जी पिढी कमी सुखसंवादनामध्ये आनंदाच्या पारावर चढलेली. अशी कितीतरी समोर लोक बसलेली आहेत माझ्या. मी सिद्ध सुद्धा करू शकतो. कितीतरी मुलं माझ्या समोर बसतील. ए बाळा, तू शाळेत जातो का? जातो का? मोठ्याने सांग, जातो का? हा, जातो ना. तुझ्याकडे दप्तर आहे का? स्कूल बॅग, वॉटर बॅग, वही, कंपास, सेस पेन्सिल, खोड रबर, पेन, टाळ्या वाजव त्याच्यासाठी. आणि आता अशी पिढी, विचार करा, आपल्या नशिबात एवढं होतं का बाबा? दप्तर होतं आपल्याकडं, पेन्सिल आणि कंपास. कंपास तर काय, कॅमलचा कंपास ज्याच्याकडं त्याच्याकडे ऍपलचा मोबाईल असलेली फिलिंग. आणि दप्तर म्हणजे काय, स्काय बॅग आणि हे नाही, महाबीज महामंडळची पांढरी पिशवी. बापानं निरमा, बापानं पेरणी करायची, आईनं निरमा टाकून धुवायची. आईच्या ओळखीची एक टेलरिंग बाई होती म्हणून त्याला एक कप्पा, त्या कप्प्यामध्ये सगळ्या पेन्सिली अर्ध्या खाल्लेल्या आणि अर्ध्या टाकलेल्या. ते दप्तर घ्यायचं खांद्यावर, निघाले. कशाची इंग्लिश स्कूलची बसन, कशाची काय. जाता जाता दप्तर असं हातात घ्यायचं, असं गर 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 फिरवायचं, त्याचा बंद तुटला की बीजगणित, भूमिती, इंग्रजी सगळं हवेत जायचं. पुन्हा जाऊन ते दप्तरात भरायचं, वर्गात जायचं. वर्गात जाताना का रिकाम्या हाताने जात होतो का आपण? चिच धामणं, तुत, जांब, चोरलेल्या कैऱ्या. चोरलेल्या बर स्वतःच्या घरी आंब्याचं झाड असताना पलीकडल्याच्या शेतातल्या चोरायच्या, लय मजा. चोरलेल्या कैऱ्या, अर्धा जांब खायचा आणि अर्धा वर्गात खिशात ठेवायचा, अख्ख्या वर्गात वास. आणि त्यातल्या त्यात एखादी शिक्षक जर बाहेरून यायचे ते म्हणायचे कोणाच्या शेतात बोरीचे झाड आहे रे, दहा एक पोरं हात वर करायचे, उद्या येताना घेऊन या बरे. मग आम्ही बोरं आणायचे. किती आणायचं? मुठभर. अहो गटुडभर बोरं गुरुजीकडं. बोरं खाऊ खाऊ गुरुजी बोर झाले, पण बोरं संपले नाहीत. गुरुजीनं छतावर वाळू घातले बोरं. सगळं अवघड, पण ते आनंद होता साहेब. आत्ताच्या लेकरांकडे सगळं आहे, सगळं आहे आत्ताच्या पिढीकडं, पण आनंद कुठे आहे याचा विचार करा, कधीतरी याचा विचार करा. सोडा, आपलं आयुष्य आपल्या आनंदात जगायला सुरुवात करा. वर्तमानात त्याची जास्त गरज आहे. आपण ठरवू शकतो आपल्याला काय करायचं ते. मी नेहमी उदाहरण देत असतो, नेहमी आपल्याला माहिती आहे आपण आपल्या जगण्याचा आनंद कसा घ्यायचा हे आपण ठरवलं पाहिजे. म्हणजे आपण सगळ्या सुविधा असताना आनंद घेऊ शकत नाही, काही लोक काही नसताना आनंद घेऊ शकतात. हा फरक आपल्याला लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे माशी आणि मधमाशी याच्यामध्ये काय फरक आहे? मधमाशी आणि माशी याच्यातला बेसिक फरक असा आहे, माशी जर गार्डन मध्ये गेली तर फुलांच्या बागेमध्ये जाऊन ती कचरा शोधत असते, आणि मधमाशी कचऱ्याच्या ढिगामध्ये सुद्धा मध शोधण्याचा प्रयत्न करत असते. आम्ही आमच्या आयुष्याचं समीकरण तसं ठरवलं पाहिजे. आम्हाला आमच्या जगण्याची भूमिका तशी घ्यायला हवी. आम्हाला छोट्या गोष्टीचा आनंद घ्यायचा आहे. कारण एक गाणं फार प्रचंड व्हायरल झालं की आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
याप्रसंगी आमदार चंद्रशेखर कदम, श्रीरामपूर विभागाचे पोलीस उपअधीक्षक बसवराव शिबुजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, शिवसेना नेते अशोक थोरे, मुळा प्रवराचे माजी संचालक सचिन गुजर, काँग्रेसच्या महिला आघाडीच्या नेत्या दीपाली करण ससाने, संदीप कोयटे, नागेबाबा मल्टीस्टेटचे चेअरमन कडूभाऊ काळे, मियासाहेब पतसंस्थेचे चेअरमन शामराव निमसे, विष्णुपंत गीते, आबासाहेब वाळुंज, रामचंद्र काळे, डॉक्टर विलास पाटील, आप्पासाहेब डूस, वासुदेव काळे, संगीता कपाळे, दीपक त्रिभुवन, वेदांत कपाळे आदींसह मान्यवर हजर होते. शनिवारी साई आदर्श मल्टीस्टेट आणि के के बुधराणी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य नेत्र तपासणी शिबिर आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रेरणा उद्योग समूहाचे चेअरमन सुरेश वाबळे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. या शिबिरामध्ये साडेतीनशे रुग्णांनी लाभ घेतला. यामध्ये शस्त्रक्रिया आवश्यक असणाऱ्या रुग्णांना साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीने पुणे येथे पाठवून त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे.
या हा जो आपला प्रवास झालेला आहे, ऐंशी पंच्याऐंशी टक्के ठेवी कोणत्याही क्षणी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह परत करू शकते, ही खूप अभिमानास्पद बाब आहे. कोणतीही जर नॅशनलाइज बँक बघितली त्याचा त्याच्यामध्ये सुद्धा इतक्या प्रमाणात लोकांना ठेवी परत करण्याची क्षमता नसते. तर ही खूप अभिमानास्पद आपली जी कौतुकास्पद कामगिरी आहे त्याबद्दल परत एकदा मी आपल्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन देत करतो आणि आपल्या पुढच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमच्यावर प्रेम करणारे शिवाप्पा कपाळे, त्यांचं सर्व संचालक मंडळ, त्यांचे सगळे उपस्थित सगळे कामगार बंधू भगिनी, या कार्यक्रमाकरता म्हणून उपस्थित असलेले सर्वांचं या निमित्तानं मी साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीने अंतःकरणपूर्वक स्वागत करतो. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे शिवाप्पा कपाळे यांचं व्यक्तिमत्व आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि मी वाणिज्य शाखेचा पदवीधर म्हणून शिवाप्पांचं बॅलन्स शीट आपल्यासमोर मांडत असताना शिव शिवाप्पांच्या बॅलन्स शीटवर सगळे असेट असेट आणि असेटच दिसतात आणि म्हणून त्यांच्याशी त्यांच्याविषयी मी काही जास्त बोलणार नाही. पण या निमित्तानं शिवाप्पा, आपण या निमित्तानं रागू नका, रुसू नका, रागू नका, रुसू नका. घेतलेला साई मल्टीस्टेट आदर्शच्या वतीने घेतलेला सामाजिक वसा टाकू नका, एवढंच सांगतो. परत एकदा आपल्या या साई मल्टीस्टेटला हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा देतो. चांगला कार्यक्रम आपण आयोजित केला त्याबद्दल आपल्याला परत एकदा मन.
की तीन मेजर समस्या इथे दिसलेल्या आहेत. त्याच्यातली सगळ्यात पहिली समस्या होती की अपहरण, लहान मुलींचं अपहरण. त्याच्यानंतर दुसरा विषय शेतीतील जे काही मोटर पंप आणि तिसरा विषय इथला मोटरसायकलची चोरी. आणि या तिन्ही हेडखाली काम करणं हे आमचं कामच आहे. पण त्याचबरोबर साई मल्टीस्टेट जी जे काही त्यांचं सामाजिक कार्य मी बघितलंय, त्यांच्या तोंडून ऐकलं, त्यांच्या बुकलेटमधनं वाचलं आणि त्या कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटीचा भाग म्हणून आज मला बोलायला संधी मिळाली तर मी थोडा स्वार्थ साधून घेणार आहे. आमच्या माननीय आय जी साहेबांची एक संकल्पना आहे, एक कॅमेरा शहरासाठी. परंतु ती एक कॅमेरा शहरासाठी ही जी गोष्ट आहे ती सर्वसामान्य नागरिकांकडनं अपेक्षित आहे. आता इथे साई मल्टीस्टेटचा एवढा विस्तार, एवढ्या ब्रांचेस, अकरा वर्ष झालेली आहे, तर आता ते मला वाटतं श्रोत्यांनीच ठरवावं की साई मल्टीस्टेटकडून मी किती कॅमेरे घ्यावे. त्यानंतर दुसरी गोष्ट, त्यांची असेट्स वाचताना त्यांनी सांगितलं की पन्नास टक्के त्यांच्या ज्या काही मल्टीस्टेट चालल्या आहेत, ज्या ब्रांचेस आहेत त्या स्वतःच्या मालकीच्या जागेत चाललेल्या आहेत. मुळातच पोलीस स्टेशनला काम करताना असे प्रसंग येतात की वर्षा दोन वर्षात दोन तीन केसेस येतात आणि मग तिथे तो ठेवीदारांच्या संरक्षणाचा कायदा आणि त्याची अंमलबजावणी आम्हाला करावी लागते. परंतु त्यांचा लेखाजोखा, त्यांची लिक्विडिटी आणि ते सगळे अँगल्स आणि त्याच्यात सगळ्यात महत्वाची जी असेट असते, जी असेट तुमच्या बुक्समध्ये दिसत नाही, ती जनमानसाच्या मनात असते आणि ती असेट म्हणजे त्या पतसंस्थेवर, त्या मल्टीस्टेटवर नागरिकांचा असलेला विश्वास. आणि तो विश्वास ही सगळ्यात मोठी असेट या साई आदर्श मल्टीस्टेटने मिळवलेला आहे असं मला वाटतं. त्याच्यामुळे ते जर त्या विश्वासाला पात्र ठरलेलं आहे तर आम्ही जी काही त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त केलेली आहे त्या अपेक्षाही ते निश्चित पूर-, पूर्त, म्हणजे पूर्तता करतील.
संस्थेने अत्यंत चांगली कामगिरी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, सहकार्यानं, साईबाबांच्या आशीर्वादानं या ठिकाणी संस्थेने केलेली आहे. संस्थेचं कालचं डिपॉझिट आहे एकशे बासष्ट कोटी तेवीस लाख रुपये.
आणि सोने तारण कर्ज त्यामध्ये आम्ही दिलेलं आहे. मुदत ठेव तारण आणि सोने तारण कर्ज पंचावन्न कोटी रुपयाचं, त्याचप्रमाणे पिग्मी लोन आणि तारणी कर्ज अडोतीस कोटी रुपयाचं, असं त्र्याण्णव कोटी रुपयाचं कर्ज वाटप आम्ही त्या ठिकाणी एकशे बासष्ट कोटीमध्ये केलेलं आहे. आणि आमचा सीडी रेशो आहे छप्पन टक्के. आणि कालपर्यंत आमची या आर्थिक वर्षातली उलाढाल आहे अकराशे दोन कोटी रुपये. दोनशे पंचावन्न कोटीचा संमिश्र व्यवसाय या आर्थिक वर्षात आम्ही या अकरा महिन्यामध्ये केलेला आहे. आणि भाऊ सांगायला त्या ठिकाणी अत्यंत शिवपूजे साहेब आनंद वाटतो की यामधली पासष्ट कोटी त्र्याहत्तर लाख रुपये आमची बँक गुंतवणूक आहे आणि सोने तारण कर्ज पंचेचाळीस कोटीचं आहे, मुदत ठेव तारण नऊ कोटी त्रेचाळीस, एकशे हे सर्व मिळून एकशे पंचवीस कोटी रुपये. भाऊ आम्ही एकशे बासष्ट मध्ये एकशे पंचवीस कोटी रुपये दुसऱ्या दिवशी ग्राहकांना देऊ शकतो. इतकी भक्कम परिस्थिती साई आदर्शची. ऐंशी टक्के रक्कम डिपॉझिटची आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी त्या ठिकाणी डिपॉझिटला देऊ शकतो. इतकं पारदर्शक काम या साई आदर्शच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. हे सर्व करीत असताना अठरा शाखांमध्ये नऊ शाखा आम्ही स्वतःच्या मालकीच्या त्या ठिकाणी स्वतःच्या मालकीच्या जागेत चालू केलेल्या आहेत. आणि हे सर्व करीत असताना फक्त पैशाची विचार, पैशाची देवाणघेवाण करण्यापेक्षा सामाजिक त्या ठिकाणी आपण कुठेतरी देणं लागतो या भावनेतून काम करीत असताना अनेक सामाजिक उपयोगी कामं, छोटी मोठी कामं आम्ही या माध्यमातून केलेली आहेत. अनेक पुरस्कार साई आदर्श परिवाराला या माध्यमातून या अकरा वर्षामध्ये मिळालेले आहेत आणि दीडशेच्या वर तरुणांना रोजगार देण्याचं काम आपण साई आदर्श परिवाराच्या माध्यमातून केलेलं आहे.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.